सोशल मीडियाच्या माध्यमातून कलाकार त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दलचे अपडेट्स देत असतात. लग्न असो वा प्रेग्नन्सी, प्रत्येक आनंद चाहत्यांसोबत शेअर करतात. अशातच एका अभिनेत्रीने ती आई होणार असल्याची बातमी सोशल मीडियावर रिव्हील केली आहे. ही अभिनेत्री आहे Raja Ranichi Ga Jodi या मालिकेत झळकलेली shruti atre. मदर्स डेच्या निमित्ताने तिने बेबी बंपमधले फोटो शेअर करत भावना व्यक्त केल्या आहेत. तर 12 मेला तिने मुलालाही जन्म दिलाय. It's a boy असं म्हणत तिने ही बातमी दिली आहे. मदर्स डे निमित्त तिने सुंदर फोटो शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या होत्या. यंदाचा मातृदिन माझ्यासाठी वेगळा आहे. आमचं कुटुंब आता मोठं होणार आहे आणि ही गोड बातमी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायला आम्हाला खूप आनंद होतोय. हा प्रवास सोपा नव्हता, भीतीचे क्षण होते, पण या सगळ्यात तुमचं आमच्यावरचं प्रेम कायम होतं, अशा भावना तिने शेअर केल्या आहेत. तिच्यावर सोशल मीडियावरून शुभेच्छांचा वर्षावही होतोय. श्रुतीच्या पतीचं नाव अश्विन असून 2019 मध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली. तर Raja Ranichi Ga Jodi या मालिकेशिवाय श्रुती बाप माणूस, बनमस्का, कॉन्स्टेबल मंजू या मालिकांमध्ये दिसली. Raja Ranichi Ga Jodi या मालिकेतली तिची भूमिका खूपच गाजली. तर आता श्रुती आई म्हणून नवीन प्रवासाला सुरुवात करते. श्रुतीचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. Raja Ranichi Ga Jodi या मालिकेतली तिची भूमिका तुम्हाला आवडली होती का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.